आचारसंहिता लागताच राजकीय उथलपाथलचे संकेत. भुसावळात भाजपा व मविआ अशी सरळ चुरशीची लढत असणार. भुसावळ विधानसभेचे आतापासून वारे सुरू झाले असून मविआतील काँग्रेस ही उमेदवारांची चाचपणीला लागलेली असताना माजी आमदार संतोष चौधरी काँग्रेसच्या मार्गावर असल्याने संभ्रम निर्माण झाले आहेत. तसेच काँग्रेस पक्षातर्फे उमेदवारीसाठी व काही इच्छुक असताना दिसून येत आहे. तर तसेच शिवसेनेचेही असे चित्र आहे. परंतु आघाडीतील राकाँ शरद पवार गटात मात्र चौधरी काँग्रेसच्या मार्गावर असल्याने पदाधिकारी व कार्यकर्तेसह जनताही विचारात पडलेली असल्याने स्थानिक राकात दुविधेचे चिन्ह दिसून येत आहे. तसेच नेते एकनाथराव खडसे ही कोणतेही ठाम भूमिकेत नसल्याने आणखी राकाची भूमिका काय असणार याकडेही सर्वांचे लक्ष लागले असून वेळेवर काय चित्र उमटणार हे वेळेवरच समजून येईल. परंतु सध्या तरी मविआतील उबाठा, शिवसेना व काँग्रेसचा मार्ग मोकळा दिसून येत आहे. मविआतर्फे लोकसभेत राकास संधी देण्यात आल्याने आता उबाठा, शिवसेना व काँग्रेस याशिवाय भुसावळ विधानसभेत पर्याय नाही असे चित्र सध्या तरी असल्याने पण वेळेवर काय होणार याकडेही सर्वांचे लक्ष लागून आहे. आणि दुसरीकडे महायुतीतील भाजपाचे भुसावळचे आमदार संजय सावकारे हे दोनदा भाजपा पक्षाकडून आमदार झाले आहे आणि स्थानिक पातळीवर ते सक्षम उमेदवार असल्याचे बोलले जात असून पक्षाने त्यांना उमेदवारी दिली तर ते भाजपातर्फे निवडून येऊन भाजपातर्फे हॅट्रिक आणि राकातर्फे एकदा तर चौथा टर्म पूर्ण करतील की हुकणार आणि भाजपाने उमेदवारी नाही दिली तर त्यांची भूमिका काय असणार अशीही चर्चा जोर धरू लागली आहे. पण हे नक्की की भाजपा वर्सेस मविआ अशी चुरशीचे चित्र भुसावळ मतदारसंघात दिसून येणार. तरी सावकारे, खडसे, तिन्ही पक्षातील माजी आमदार चौधरी, भोळे, फालक अशा पाचही दिग्गजांची भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. व येत्या काळात हे सर्व राजकीय खेळीचे चित्र स्पष्ट होणार. आणि शिवसेना विरुद्ध शिवसेना अशीही किंवा राका अजित पवार गट व काँग्रेस अशीही लढत होऊ शकते. राजकारणातल्या खेळीत काहीही घडू शकते हेही तितकं खरं.